सर्वात आधी तुम्हाला माझी गॅलरी दाखवते मी. तर आज घरात ऊन येत नाही म्हणून मी सोफ्याच्या पाठीमागे गॅलरीमध्ये अशी बसलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल कुठे बसले, तर घरचे कामं स्टार्ट होणार आहे. सो मी म्हटलं का नाही व्लॉग शेअर करू. आणि मी आज सकाळी सकाळी एका व्यक्तीचा व्लॉग बन बघितला, अ, म्हणजे मी त्यांना ओळखते. सो मी म्हणजे किती लोक व्लॉग बनवतात, व्लॉग काय असते हेच, म्हणजे व्लॉग काय असते, कसं बनवायचं, काय करायचं हे शिकता शिकताच मला एवढा वेळ निघून गेला की मी कधीच असं डेली व्लॉग वगैरे किंवा काही शेअर केलेलं नाही आहे. पण बरेच लोकां लोक आहेत जे व्लॉग्स बनवतात आणि मला झिरो नॉलेज होता की खरंच एवढे लोक व्लॉग बनवतात का. पण मी खूप पाठी राहिले, म्हणजे विचार करताच माझे वर्षानुवर्ष वाया गेले. व्लॉग काय असते हेच समजायला मला किती वेळ गेला आणि मी खरं खूप स्लो आहे आणि खूप पाठीमागे राहिलेली आहे, पण आता मला पाठी नाही राहायचं. सो मीही विचार करते की डेली व्लॉग्स टाकेल. आणि काय बोलतात त्याला, म्हणजे माझे शॉर्ट्स व्हिडिओज पण यायला खूप इश्यू झाले. म्हणजे माझी तब्येत बरी नव्हती, नवरात्रीचे उपवास वगैरे होते, सो खूप शॉर्ट्स डिले झाले. पण आता नाही होणार, आता मी डेलीचे शॉर्ट्स टाकणार. सो माझा काही एक टायमिंग असणार, त्या टायमावरतीच मी शॉर्ट अपलोड करेल. सो माझ्यासोबत तुम्ही कनेक्ट राहा. आणि बस आता मला पण डेली व्लॉग स्टार्ट करायचे. सो आणि व्हिडिओ स्टार्ट करायचे तर पेस्ट कंट्रोलवाला येणार, तर सर्वात आधी पेस्ट कंट्रोल करणार, त्याच्यानंतर काय क्लिनिंग वगैरे आहे ते करेन आणि रोज थोडं थोडं करेन, एकत्र करता मला जमणार नाही. सो बघू कसं काय होते ते. पेस्ट कंट्रोलवाला आला, सर्व क्लिनिंग वगैरे आपण स्टार्ट करू. झाडं जगत नाही खरंच. मला म्हणजे ना खूप असं वाटतं की झाडं वगैरे जगावे वगैरे. मी खूप प्रकारचे झाडं लावले होते पण काहीच टिकले नाही. आता हे टिकतील का नाही हेही मी सांगू शकत नाही. आणि अशी काय माझी गॅलरी आहे साधीसुधी.
आहे. झाडं टिकत नसतात. नेल्स पण माझे फाईल करून झालेले आहे. खूप शॉर्ट केले आहेत मी.
तर आज आपण बोलणार आहोत खूप महत्त्वाच्या विषयावरती, तो म्हणजे पेस्ट कंट्रोल म्हणजे कीटकनाशक सेवा. आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये लहान सहान किडे येणं सामान्य गोष्ट आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, हे किडे आपल्या आरोग्यासाठी खूप घातक असू शकतात. झुरळ, मुंग्या, उंदीर, डास केवळ त्रासदायकच नाहीत तर अन्न दूषित करतात, आजार पसरवतात आणि आपल्याच घरात अस्व वातावरण खराब करतात.
स्वच्छतेचा.
म्हणून वेळेवर पेस्ट कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. तर ते दादा आलेले आहेत. पेस्ट कंट्रोल करण्याचे फायदे खूप आहेत. आरोग्याची काळजी घेतली जाते, त्यामुळं मलेरिया, टायफॉइड ह्यासारखे आजार कधी होत नाही. घरातील स्वच्छता टिकवते, मानसिक शांतता असते आणि संपत्तीचे रक्षण पण असतात. म्हणून मित्रांनो, किडे नाही तर चिंता नाही असं म्हणतात. वेळेवर पेस्ट कंट्रोल आणि तुमचं घर आरोग्य सुरक्षित ठेवा. पेस्ट कं पेस्ट कंट्रोल म्हणजे खर्च नाही, ते एक गुणवत्तूक आहे आपल्या आरोग्यासाठी. तर तुम्हाला घर दाखवते मी माझा. घरात किती पसारा झालेला आहे, जो की मला संध्याकाळी येऊन आवरायचा आहे. बेडरूम, किचन, हॉल वगैरे सर्वच सर्व वरखाली झालेलं आहे. आणि आता संध्याकाळी येईपर्यंत सर्व ते कीटाणू सर्वे सर्वे सर्वेच निघून जातील. मी एक कोपरा धरून बसलेली आहे, कारण हे आता कामाला जायची तयारी करत आहेत म्हणून.
आता आम्ही तयार होऊन निघणार हे की नाही गिंजा?
काळा बोलते ना, त्या दिवशी अजून काळा दिसतो मी तर.
आता काळ्याला काळा नाही बोलणार तर काय बोलणार? मस्त वाटतं असं तयार होऊन बसलेलं, काही काम नाही करायचंय, काय नाही करायचंय, बस असं तयार होऊन बसायचं आणि टी व्ही बघायचं, म्हणजे लाईफ सॉर्टेड.
तुझ्या आईला बोल नाश्ता बनवायला.
त्यासोबतच कामावरून मी निघाली आणि खरंच खरंच खूप थकलेली होती. मला चालायची पण इच्छा नव्हती. मी खूप दम भरून भरून चालत होती, पण मला जायचंच होतं, कारण की मी गिन्नीच्या पप्पाच्या ऑफिसमध्ये चालली होती आणि तिथूनच आम्हाला निघून घरी जायचं होतं. म्हणून मी निघाली आणि खरंच विचार करत होते घरी गेल्यावर माझ्याने कामं आवरून होतील का म्हणून, पण ठीक आहे.
घरी पोचून सर्व कामं आवरले. त्याच्यानंतर जेवण वगैरे करायला बसली. खूप थकलेली होती, खूप दमलेली होती, म्हणून मला काही शूट करता आलं नाही. आणि मोस्ट ऑफ the time असंच होते की मी ब्लॉग स्टार्ट करते बट एंड करायची माझी तेवढी क्षमताच नसते. आज शांतताने जरा जेवते, कारण की हिची मस्ती दुसरीकडे चाललेली आहे. ॲक्टिंग खोर आहे एक नंबरची. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनच अशा उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषयावर. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि निरोगी राहा.